मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
कर्नाटक कलोळी जिल्हा बेळगाव येथील देशातील महाराष्ट्र, कर्नाटक, तामिळनाडू राज्यातील भाविक भक्तांचे श्रद्धास्थान असलेलं हे मारुती देवर येथे बारमाही वर्षभर भाविक भक्त मंडळी दर्शनासाठी आतुरतेने येत असतात. या मारुती देवर देवाची डिसेंबर महिन्यामध्ये 2 वेळा मोठी यात्रा भरत असते. 15 दिवस चाललेल्या या यात्रेमध्ये देशातील राज्यातून भाविक भक्त, काही नवस बोललेले भक्तजन मंडळी लाखोंच्या संख्येने उपस्थिती लावत असतात. सालाबादप्रमाणे दीपावली पाडवा येतो, त्यावेळी षष्ठीला शनिवार येतो, तिथून 7वा शनिवार, 8वा शनिवार यात्रा असते. यावर्षी 6 डिसेंबर ते 13 डिसेंबरला मोठी यात्रा भरत असते. मारुती देवर हे जागृत देवस्थान असून आपली मनोभावे इच्छा प्राप्त होत असते. नवस बोललेले भक्तजन मंदिराच्या आवारात लोटांगण घालून अशा पद्धतीने नवस फेडत असतात. पाहुयात मायभूमी न्यूजने घेतलेला ग्राउंड रिपोर्ट.
नमस्कार मंडळी, आपण पाहताय मायभूमी न्यूज. आता आपण आलो आहोत कर्नाटक बेळगाव येथे कल्लोळी येथे एक देवस्थान आहे मारुती देवर. तर इथे एक वडार समाजाचं एक देवस्थान आहे. महाराष्ट्र, कर्नाटक, तामिळनाडू असं अनेक राज्याचं एक देवस्थान आहे आणि अनेक भक्तजन मंडळी इथे येतात. तर एक सातारचे एक इथे भक्त आलेत सौंदती करून, त्यांना आपण विचारूया. तर काय सांगाल तुम्ही आज इथं मारुतीला आलाय, मारुती देवर, काय सांगाल?
मारुतीचं स्थान हे पहिल्यापासून सुरुवातीचं आहे.
हां, मोठ्यानं बोला, मोठ्यानं बोला.
आमच्या समाजातले जे लोक होते, वडार समाज आहे, म्हणजे बाकी इतर समाजाचे होते, हे मूळ स्थान आहे.
हां, अच्छा अच्छा.
त्याच्यामुळं वाडवडिलांनी जी पद्धत ठेवलेली आहे ती पद्धत आम्ही पुढं चालू केली आहे.
हां, वाडवडिलांनी पद्धत ठेवली, तुम्ही चालवताय पुढे.
हा चालवतोय आम्ही.
अच्छा, आता हे तुम्ही सर्वजण फॅमिली तुमची.
हो, हे सगळी फॅमिली चिरंजीव,
अच्छा, हे तुमचे चिरंजीव. अच्छा, तर धाकटे चिरंजीव.
हा धाकटा चिरंजीव.
तर किती वर्षातून येता इकडे देवाला?
आता जवळजवळ आता ते 15-20 वर्ष झाले असते.
किती वर्षातून येता इकडे?
3 वर्षानंतर.
3 वर्षानंतर तुम्ही तीन तीन वर्षाला येता.
हा, 3-3 वर्षानंतर.
अच्छा, बरं. आता इथे काही भक्तजन लोटांगण घालतात, काय नवस बोलतात, काय त्याच्याविषयी काय सांगाल?
त्यांच्याविषयी म्हणजे ते नवीन लग्न झालेलं असते, जोडपं आपलं त्यांचं कुलदैवत म्हणून इकडे येतात आणि लोटांगण घातले म्हणजे त्यांचं गंधस्थान घालतात.
हां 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 हां,
त्यांचे नवस असतो त्यांचा, त्यांना नवस बोललेलं असतात, तोच नवस फेडण्यासाठी ते येतात.
नवस बोलेला असतो. अच्छा, तुम्ही आता ते कोलगेटच्या जुन्या डब्यात एक चिल्लर साठवून आणली होती इथं, म्हणजे पावती करायसाठी, दान करायसाठी.
हो हो,
म्हणजे काय ह्या ह्या डब्यातच का तुम्ही साठवली चिल्लर?
हे जुना का डबा गावला म्हणून ते साठवून.
जुना डबा.
हा डबा जो आहे ना, हा डबा आमच्या वडिलांच्या जेव्हा नोकरीला लागले त्या जेव्हा नोकरी लागले तेव्हापासून हा डबा त्यांनी सांभाळून ठेवला.
हां हां. अच्छा. सांभाळून ठेवला नोकरी.
या डब्यामध्ये त्यांच्या पगारात येणारे पैसे दर महिन्याला थोडे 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 साठवून ते जेव्हा आम्ही इकडे येतो त्यावेळेस आपण देवाला येतो त्यावेळेस आम्ही हे दान करतो.
अच्छा. इकडे तुम्ही ह्या देवाला येता, देवाला दान करून
ही पप्पांची आमच्या पहिल्यापासूनची इच्छा.
इच्छा हो.
म्हणजे हा 1983चा डबा आहे, 83चा.
1983चा. अरे वा.
त्यावेळेस आमचे वडील कामाला लागले, त्यावेळेस हा डबा कोलगेट होता.
हां, कोलगेट होता.
हा, त्यामुळे हा डबा त्यांनी पैसा आठवायला तयार केला.
तेच म्हटलं, फार जुन्यातला डबा काढलाय कोलगेटचा आणि इथं चिल्लर ओतायचं काम चाललंय म्हणून विचारलं.
महिना पगार झाला की महिन्याच्या पगारात पैसे काढून ठेवायचे.
महिन्याला पगार झाला त्यात चिल्लर टाकायची
2 रुपये टाका, 5 रुपये टाका, 10 रुपये टाका.
आणि इकडं देवाला आलं की इथं दान करायचं.
दान करून टाका.
चांगलं आहे, चांगला उपक्रम आहे तुमचा, एक भक्ती आहे तुमची. आता तुमचं नाव सांगा, गाव सांगा, जिल्हा सांगा.
माझं नाव बाळासाहेब सीताराम थोरात.
बाळासाहेब बाळासाहेब सीताराम थोरात, जिल्हा महाराष्ट्र, महाराष्ट्र, जिल्हा सातारा.
सीताराम थोरात. थोरात, राहणार सातारा, महाराष्ट्र, जिल्हा सातारा, मुक्काम पोस्ट शेंद्रे फाटा.
अच्छा, मुक्काम पोस्ट शेंद्रे. तुम्ही इथून आलेला आहे आणि 3 वर्षातून येत आहे तुम्ही.
3 वर्षांनी येतो.
अच्छा, अजून काय सांगाल तुम्ही हे देवाविषयी?
देव आता आमचं हे पहिल्यापासून श्रद्धास्थान आहे, आमचं कुलदैवत आहे.
हां, अच्छा
म्हणजे आमची भक्ती पहिल्यापासून आम्ही भक्तिभावानं, म्हणजे आमच्या वाडवडिलापासून भक्तिभावानं पूजा चाललेली आहे.
अच्छा
ही परंपरा आम्ही पुढे फक्त चालू ठेवू.
अच्छा. म्हणजे आपल्या समाजातील असे भरपूर लोक त्या भागातून, जिल्ह्यातून.
हा, आपला महाराष्ट्रामध्ये सगळे वडार समाजातले सगळ्यांचं हे श्रद्धास्थान आणि कुलदैवत आहे.
अच्छा अच्छा. वडार समाजाचं कुलदेवता श्रद्धास्थान.
वडार समाजाचं कुलदैवत आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.